हो, अशा प्रकारे कुठला मासा आहे काका? हा मासा आपल्याला इथे लागलेला आहे आज.
नमस्कार मित्रांनो, मी प्रिनय बोलेकर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो माझ्या जर्नी विथ प्रिनय या चॅनलच्या एका नव्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, कालच काकांशी बोलणं झालं होतं आणि काकांनी सांगितलं होतं की आज कुठेतरी आपण मासेमारी करायला जाऊया, म्हणजे मच्छी पकडायला जाऊया. सो आज आम्ही चाललेलो आहे Kelus येथे. Kelus येथे जाऊन आम्ही तिथे मासे पकडणार आहोत आणि तो व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर.
तर मित्रांनो, आज आपण इलो आहोत केळसाक. केळसाक म्हणजेच केळसाच्या समुद्र किनाऱ्या Vengurla त Kelus गावा. थंय आमचा कुलदैवत पण आणि आई तारादेवी भगवती दाडोबाचं मंदिर हा. मागे पण मी हय इलेलो आहे, पण त्यावेळी पाऊस होतो. आज पावसान जरा विश्रांती घेतली हा. हय म्हाताऱ्या बाबाचं मंदिर हा. जे पण असे मासे मासे पकडूक येतात ते हय पाया पडूनच मग पुढे जातात. असं म्हणतात की मग लक असतात हय. आणि आता पुढे जाऊया. रस्तो जरा निसरडो हा, पावसान जरा विश्रांती घेतली हा म्हणून जरा चिकचिकीत झाला आणि पावसात चार पण भरपूर वाढता आहे सर, म्हणून जरा सांभाळून जाऊक लागता. आपल्यासोबत पेडणेकर काका पण इले होत आज आणि माप ऊन पडला. दुपारची लाव ना म्हणून जरा जास्तच ऊन लागता, पण दुपारचेच मासे बरे गावतात असा काका म्हणतात. म्हणजे मी जेव्हा जेव्हा इले काकांबरोबरच इले आहे सर. जरा जरा हळूहळू जाऊ गोया. बघा रस्त्याक बघा चार बघा कशी वाढली आणि क हय खपची पण भरपूर असत, खपरी भरपूर हा समुद्राच्या बाजू कसा म्हणान. तर बघूया आता काय काय गावता आणि काय करतात. हळूहळू उतरू गोया. बघू बघा रस्तो कसो निसरडो हा खालती उतरूक. आणि काका आणि एक पेडणेकर काका पुढे उतरतात, मी पण हळूहळू उतरते. कॅमेरा धरून उतरूक जमणार नाही, पण बघूया हळूहळू जाऊया कसा तरी. उतरले उतरले, हो हो येतंय येतंय. हो हय सर, बरेच जाणां येतात, म्हणजे Vengurल्यातले बरेच मासे पकडणारे हय येतात. आणि हय मासो पण चांगलो गावता असं म्हणतात. म्हणजे तामोशी असता, नंतर गोबरो असता, हे मोठे मोठे मासे असतात जे की हय गावतात. आणि हय म्हणजे हातान मासेमारी केली जाता, म्हणजे असे दांडियेचे वगैरे नाही, जे आता आधुनिक तंत्र तंत्रज्ञानाने मासेमारी करतात ना तसा नाही. आमचे काका पहिल्यापासून असेच हाताने करतात आणि गळ टाकतात. तर त्या गळाक असा काय ना काय आम्ही लावतो मासे. विशेषतः म्हणजे मी दाखवतोय पुढे. हय तर बघा, हय रान पूर्ण वाढला आणि आता आपण पेडणेकर काका हैसर आता गळाक मासो कसा लावतात ते दाखवतले. आणि माशाक म्हणजे विशेषतः म्हणजे माशाक आपण लावतो सोंगटा, बांगडे किंवा माकूळ. माकूळ असला तर मासो लवकर खेचता, म्हणजे माशाक खाऊक माकूळ भरपूर आवडता, तर तो खेचता बराच. तर ते आपण लावून घेऊया. आणि आता घरी वगैरे काका तयार केल्यानी या आणि आता तयार आहात टाकू समुद्रात. बघूया, सोडून घेतात तंगूस सगळं सोडून घेतात, म्हणजे कसा किशियेत अडकून ठेवूक बरा. आणि अडकून ठेवल्यानी म्हणजे मासो लागलो खेचूक एकदम बरा जाता. पेडणेकर काका पण हैसर सोडतात बाजूक, ते पण बाजूक टाकतात. बघूया आता कसा टाकतात ते. काका आमचे बरीच वर्षा करतात, कधी तामोशी बिमोशी आणतात. आणि आता झालेला आणि वजन लावल्याने या खालती आणि आता टाकतात, बघूया. गेलो हा, लांब गेलो हा एकदम, बघ. हो, बराच लांब पडला. खेचून घेतात आता परत, अडकाक नका म्हणून. आता बघूया किती वेळ लागता, काय लागता. कधी कधी दिवस जाता पण काही एक मिळणार नाही. काहीतरी लागला वाटता. खेचतात खेचतात खेचतात, काय लागला काय माहित नाही. कोणतो मासो लागलो, काय लागलो हा काय माहिती. ओढतात ओढतात ओढतात, हो ओढता. अरे बापरे, अडकला की काय? अडकला वाटता. नाही नाही, निघाला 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 निघालो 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 निघालो. वा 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 वा, काहीतरी गावलो वाटता मोठं. ओ बाप रे, एवढं मोठं मासो गावलो हा. खैलो मासो हा, सरसो वाटता. तो सरसो मासो हा. माका तर माहित आहे याका सरसो बोलतो. तुम्ही माका कमेंट करून सांगा याका काय म्हणतात ते. तसंच दिसतो पण बरो गावलो मासो हा, वजनाक बरो हा. आणि आत दोन मासे गावले आमका, एक सरसो आणि या दुसऱ्या माशाक काय बोलतात माका माहित नाही एक्झॅक्टली. काकांका विचारते नंतर की याका काय म्हणतात ते. पण तुमका काय माहीत असत तर नक्की कमेंट करून सांगा. हे दोन मासे गावले आज आमका. परत काका टाकतात, काय माहीत आज किती गावता काय माहीत. कधी कधी भरपूर गावतात, कधी एकदा गावू लागले की मॉप गावतात, पण कधी कधी मग काहीच गावणार नाही दिवसभर बसून. पण मग काय वडापाव बिडापाव खाऊन घराकडे जाऊ गोया परत. बघूया आता काय गावता आता.
व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत, तुमच्या कुटुंबियांपर्यंत. आणि अजूनही जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.